नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, मी आलो आहे आज जालना शहरापासून साधारण 15 किलोमीटर असलेलं जालना ते सिंदखेड राजा रोडवर असलेलं न्हावाजवळ असलेलं वखारी देऊळगाव येथे, वखारी वडगाव येथे असं म्हणतात की गजानन महाराजचा अवतार प्रकट झालेला आहे, म्हणजे संत हरेराम बाबा. संत हरेराम बाबा म्हणजे साधारण 20 वर्षापासून या गावामध्ये या बाबाचं वास्तव्य आहे. मित्रांनो, मी आज 19 नोव्हेंबर आहे, 19 नोव्हेंबर 2025 मी आज इथं आलेलो आहे. 25मध्ये मी आलेलो आहे. मी साधारण 15 वर्ष अगोदर साधारण 2010-11मध्ये 2010मध्ये इथं आलो होतो. 15 वर्षानंतर मला आज या संत हरेराम बाबाचा योग, दर्शनाचा योग आलेला आहे. ज्यावेळेस मी आलो होतो तो पहिल्यांदा जेव्हा मी आलो तर मला कोणी म्हणे बाबा यांच्या शेतात आहे, कोणी म्हणे वड्यामध्ये आहे, कोणी म्हणे बाबा त्या झाडावर बसलेले, कोणी म्हणे बाबा धारकाल्यांच्या ह्याच्यामध्ये तळ्यामध्ये आहे. तर अक्षरशः जेव्हा आम्ही गेलेलो होतो तर त्यावेळेस 15 वर्ष अगोदर बाबा हे धारकाल्यांच्या तळ्यामध्ये बसलेले होते आणि तळ्यामध्ये नेमकं बाहेर निघाले आणि त्यावेळेस आम्हाला दर्शन झालेलं होतं. त्यानंतर बाबा चालत चालत आले, एखाद्या शेतामध्ये बसले. दुसऱ्या चक्कर जेव्हा जेव्हा मी आलो दुसऱ्या महिन्यामध्ये तेव्हा बाबा अक्षरशः काटे खात होते, काटे. आणि जिथं जे बसलेले होते ते गृहस्थ सांगत होते ते काटे तर नाही पण बाबा जसं का चणे फुटाणे खातीन अशा गारगोटी खातेत, गारगोटी खातेत बाबा, त्या MECBच्या तारला लोंबकळतात. असे अनन्य प्रकार या अवलिया संताचे या वखारी वडगावमध्ये सगळ्यांना बघायला मिळाले. आपण जर जालना शहराचे नागरिक असाल किंवा जवळपास राहत असाल तर नक्की या संत हरेराम बाबाच्या दर्शनाला या, कारण की बाबा हयात आहे तोपर्यंत आपलं नक्की दर्शन होईल. त्यानंतर अतिशय मोठं देवस्थान या वखारी वडगावमध्ये इथं तयार होणार आहे आणि आता तुम्ही आले तर नक्की तुमचं बाबाचं दर्शन होणार आहे. मी आलो त्यावेळेस बाबा वडी वस्तीने वाड्याने रस्त्याने फिरत असत, कोणाच्याही शेतामध्ये बसत असत, काडी कचरे खात असत, गारगोटी खात असत. पण आत जालना शहराचे प्रसिद्ध व्यापारी वामन सेठ राऊत त्यांनी 1 एकर जमीन घेतली आणि या बाबाच्या नावाने आश्रम चालू केलेला आहे. त्यानंतर आता ही जी धुरा आहे ही अमोल सेठ राऊत हे सांभाळत आहे. नक्कीच अतिशय चांगल्या पद्धतीचं सुसज्ज वातावरण इथं तयार होत आहे. पत्राच्या खोल्या काढलेल्या आहेत, देवाचं मारुतीचं मंदिर तयार होत आहे, बाबाची कुटी आहेत. असे अतिशय चांगलं प्रसन्न वातावरण या वखारी वडगाव न्हावा येथे तयार होत आहे. नक्कीच आपण या संत हरेराम बाबाच्या दर्शनाला या. मित्रांनो, आपण हे जे बघत आहात हे आश्रमाचा कंपाऊंडचा भाग आहे. संध्याकाळचे साधारण 7 वाजत आहे, 7 वाजून झापड पडत आहे. अशा वेळेस आपण इथं आल्यामुळं आपल्याला व्यवस्थित काही दिसेना असे झालेलं आहे.
मारुती राया इथं विराजमान होत आहे. गणपती बाप्पा सुद्धा इथं विराजमान होत आहे. 1 एकरचा असलेला हा परिसर आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने या पत्राच्या खोल्या बांधलेल्या आहेत इथं. आणि ही आहे संत हरेराम बाबा यांची कुटी. आणि आपण इथं बघत आहोत की जळत्या अग्नीजवळ शेकोटीजवळ बाबा बसलेले आहेत आणि भक्त त्यांच्यासाठी दर्शनाला आलेले आहेत. बाबांची भाषा आपल्याला कळत नाही. बाबा बोलतात पण ती भाषा कोणालाच कळत नाही. अग्नीच्या जळत्या निखाऱ्यावर चालणारे हे संत हरेराम बाबा आहेत. आपण इथं बघत आहात की भक्तांनी कुणी जरी खायला आणलं तर त्यांना त्याच्यामध्ये रुची नसतात.
दिला बाबा पेढा. पेढा नाही म्हणलं तर कुठून आणला पेढा?
घेतलं का?
वा वा.
हा, मला म्हणे पेढा दे पेढा. म्हणलं मग काय शिल्लक पेढा तू म्हणलं
या गृहस्थाचं भव्य असं नशीब की बाबांनी हा प्रसादाचा पेढा खाल्ला.
काय आणलं काय नाही कळून
अगोदर या गृहस्थाने बाबाला काहीतरी बासुंदी का ज्यूस आणलं होतं. बाबांनी ते घेतलं आणि या जळता अग्नीवर विसावर टाकून दिलं.
म्हणजे यांच्या हातनं घेतलं का त्यांनी? तुम्ही दिलं का? बरं, तुमचं म्हणजे मनात ऐकलं.
चेरी डालने की क्या हो बाबा? चेरी डालने के ऊपर.
पहा तुम्ही कावाच्या फुकराला बाबांना तिकडे नुसतं फुकलं की हे कसं होतं बा, जाळ कसा होतो
ती
तेव्हा आहे.
शक्ती तेवढी.
हा, आणि हे इकडून किती जोरात फुकू राहिला.
ती
नाही पण नाही होत ना.
ते आपल्याला फुकायचं कशामुळे सांगितलं त्यांनाच माहिती ना भाऊ. मग ते बसलं का डोक्यात?
सत्व बघायला गेलं.
क्या करूं मैं अब, मेरे से जितना हो रहा उतनी कर रही।
ते 730 का?
ही आहे बाबाची कुटी.
हम्म.
परवाच आलं.
बाल्टी है। हाँ।
पानी पानी जो पानी ना है चोटी होती तो बहुत रहे, बहुत रहे, सब रहे। सबको
ते पण केलं ते फुटते बरं का. माझं बरं झालं ते फुटते.
हो.